राधिकाचे वडील गेल्यावर अनिता व राधाचा पूर्ण आधार गेला होता. ते गेल्याने त्या दोघी ढसाढसा रडत होत्या, पण काहीच इलाज नव्हता. मायलेकी गावातल्याच एका पडक्या घरात छोटूशा राहत होत्या. आज नाही तर उद्या आधार मिळेलच हीच आशा बाळगत होत्या. अनिताने आपल्या स्वभावाने गावातील सर्वांचेच मन जिंकले होते. ती प्रत्येकाच्या अडचणीला धावून जायची. कोणाचं दुखलं, कोणाचं खुपलं तर रात्र रात्र जागायची. मावशी व तिची चांगलीच मैत्री जमली होती. कोणाच्या घरी कार्यक्रम असो किंवा दुःख असो, अनिता तिथे प्रथम हजेरी लावायची. राधा हळूहळू मोठी होऊ लागली होती. राधाच्या काळजीने अनिता विचारात राहायची. ती कामाला जायची, जे काम सांगितलं ते काम करायची. खूप मेहनत करायची. डोंगरावर जाऊन गवऱ्या जमा करून त्या गवऱ्या बाजारात विकायची. पायदुखीची साथ पूर्ण गावात पसरत होती. तर ती प्रत्येकाच्या आजाराला अनिताने त्यांची खूप साथ दिली तिला. पण त्या आजाराच्या पीडित त्या आजारातून उठल्यानंतर ती अतिशय दुःखी दिसू लागली. दिवसामागून दिवस जात होते. घराची व राधिकाची चिंता तिला अस्वस्थ करून टाकत होती. अशातच एकदा सकाळी सकाळी शंभू नावाचा एक ओळखीचा व्यक्ती अनिताकडे आला व तिला म्हणाला, या कागदावर सह्या करून दे. अनिताने विचारले, हा कागद कसला आणि कशासाठी माझा अंगठा लागतो किंवा माझी सही लागते? तर शंभू बोलला, शासनाकडून तुला तुझ्या नवऱ्याच्या मृत्यूचे 50,000 रुपये मिळणार आहेत. ती मनाशी विचार करू लागली. शंभू म्हणाला, विचार कशाला करतेस, पुढच्या आठवड्यात 50,000 रुपये घेऊन येईल. अनिताला वाटले राधाच्या लग्नाची चिंता मिटेलच. समाधान तिच्या चेहऱ्यावर दिसले. तिने आपला अंगठा समोर केला व शाईत बुडवून ठसा उमटविला. एक आठवडा उलटला, दुसरा उलटला, अशाच पद्धतीने महिना गेला, पण शंभू काही आला नाही व काही बातमी पण आली नाही. ती परत विचारमग्न झाली. तेवढ्यात दूरवर गाडीचा आवाज ऐकू आला. गाडीचा आवाज जसा जसा जवळ येऊ लागला, अनिताचे मती भंग झाली. ती गाडीच्या आवाजाकडे पाहू लागली. तो शंभू जवळ आला व अनिताला म्हणाला, उद्या पंचायत समितीला ये, तुला 50,000 रुपये मिळणार आहेत. एवढं सांगून तो परत गेला. दुसऱ्या दिवशी अनिता सकाळी सकाळी उठली आणि सगळं काम वगैरे आवरून शहराकडे जाण्यासाठी पैसे नव्हते, त्यामुळे तिने पैसे मावशीकडून उसने घेतले.
बाजाराचा दिवस असल्यामुळे खूप गाड्या होत्या. मग अनिताने गाडीपर्यंत आली. राधिकालाही सोबत जायचं होतं, पण तिकिटाला पैसेच नसल्याने तिला जाता आलं नाही. सुंदर असलेली राधिकाकडे गाडीवाल्याने आपली नजर टाकली आणि तो बोलला तिच्या लक्षात न आल्याने ती उतरली व आपल्या मायेला हात दाखवीत म्हटली, आई, पंचायत समितीत येतात ते घोटाळकली, कावरीबावरी झाली. कुणाकडे जायचं, कसं जायचं हे तिला कधी माहीतच नव्हतं. कधी पंचायत समिती गेलीच नव्हती. त्यामुळे खूप विचारात पडली. त्यानंतर तिने कोणाला तरी विचारलं व दारावरच थपकली. शंभू कुठे दिसतो का? पाहत होती. भिरभिरत्या पाहू लागली. शेवटी भीत भीत एका टेबलाजवळ जाऊन तिने चौकशी केली. चौकशी करताच 4 वाजून गेले, पण तिला 50,000 रुपयाची संबंधी योग्य ती माहिती कुणीच सांगितली नाही. तेवढ्यात तिची नजर समोर गेली. तिला समोरच शंभू दिसताच तिचा जीव जीवात आला. ती जोरात ओरडली, शंभूदादा, शंभूदादा. शंभूने हे मोठ्या साहेबाजवळ तिला नेले व काही कागदपत्रावर तिचे ठसे अंगठे घेतले व तिला सांगितले 50,000 रुपये दिले आणि तिला 50,000 रुपये दिले. तिला न मिळता या योजनेतली गुंतवणूक तिला घर बांधून मिळेल व अवघ्या काही दिवसातच अनिताला एक छोटंसं सुंदर असं घर बांधून भेटणार होते. ती आनंदाने आपल्या गावी आली आणि राधा तिची वाटच पाहत होती. अनिताने राधाला सांगितले, अगं राधा, आता आपल्याला जास्त दिवस या झाडाखाली या पडक्या घरामध्ये राहावं लागणार नाही. राधाने विचारले, कसं काय गं आई? आता आपल्याला शासन घर बांधून देणार आहे. अनिताचं घराचं स्वप्न पूर्ण होणार होतं आणि आपल्या आईचं स्वप्न पूर्ण होत असल्याने राधिकाला पण खूप आनंद झाला व राधिकाच्या स्वप्नात काय, राधिकाचा विचार तिला परत अस्वस्थ घर बांधून देणार आहे. अनिताच्या घराचं काम पूर्ण झालं. मग राधिकाच्या लग्नाचं काय? राधिकाचा विचार तिला परत अस्वस्थ करू लागला. तब्बल 2 वर्षानंतर शासनाकडून बांधून झालेल्या गावाबाहेर घरात अनिता राधा आज राहायला जाणार होत्या. घर मिळण्याचा आनंद दोघीही साजरा करीत होत्या. एके दिवशी शंभू दुपारी अनिताकडे आला. शंभू आल्याने अनिताला आनंद झाला. आता अनिता प्रत्येक समस्या शंभूसमोर मांडीत होती.
तिने राधिकाच्या लग्नाची चिंता शंभूजवळ व्यक्त केली. शंभू म्हणाला, हो, माझ्याकडे एक स्थळ आहे. मुलगा वकील आहे. घरदार चांगले आहे. मुलगा शहरात राहतो. अनिताला खूप आनंद झाला व राधिकाच्या लग्नाचा क्षण तिच्या चेहऱ्यावरती ओसरला होता. शंभू म्हणाला, पण एक प्रश्न आहे बुवा. लग्न करावंच लागेल, पण शहरात करावं लागणार आहे व तिची मंडळी दोन्हीकडचा खर्च करतील. अनिता पुन्हा विचारमग्न झाली व म्हणाली, हे असं कसं होईल? गावातले लोक मला काय म्हणतील? माझे सख्खे सोयरे काय म्हणतील? असे शंभूला म्हणावं लागली. शंभू त्यावर म्हणाला, पण लग्नासाठी तुझ्याकडे एवढा पैसा कुठून आणशील? तुझ्याकडे तर पैसा नाही. परत अनिताने मनाशी थोडासा विचार केला. खरं तर आहे हे. लग्न, सख्खे सोयरे आहेर आणणार, कार्य आहे, मग खूप सगळा खर्च पण होणार. पैसा न लागता जर माझी राधा सुखी जीवन जगत असेल तर हरकत आहे व तिने शंभूला होकार दिला. आपली आनंदी जीवनासाठी मायेने दिलेल्या भरभक्कम आशीर्वादाची शिदोरी राधा जड अंतःकरणाने मायेला सोडून निघाली. जाताना तिने आत्तापर्यंत साठवलेल्या सुखदुःखाचा मोठा हुंबरळा फोडला व राधा आणि अनिता दोघीही एकमेकींच्या गळ्यात गळे घालून मनसोक्तपणे रडू लागल्या व जड पावलाने राधा शंभूसोबत जायला तयार झाली. आपण पुढील सुखमय जीवनाचे स्वप्न बघितले ती रंगून गेली. अनिताची वाट पाहण्याला विराम मिळाला नाही. ती राधाच्या येण्याची अहोरात्री वाट बघायची. आपली लेक कधीतरी आपल्याकडे येईल, म्हातारपणी आपल्याला एकदा तरी लेकीला भेटावं असे तिच्या मनामध्ये रात्रभर विचार यायचे. पण राधा इतकी व्यस्त झाली होती. शेवटी तिने स्वतःच्या मनाशी निर्धार केला व आपण स्वतःजवळ शंभूजवळ चौकशी करायची. ती शंभूची विचारपूस केली. तो त्या दिवशी सुट्टीवर असल्याचे समजले आणि अनिताने त्याच्या वावरात आपला तळ ठोकला. जोपर्यंत शंभूची भेट होत नाही तोपर्यंत परत जायचे नाही असे मनाशी ठरवले. 2 दिवसांनी शंभू तिला दिसला. तिने छाती ठोकून बडवून त्याला विचारले, अरे शंभूदादा, सांग ना, माझी राधिका कशी आहे? कुठे आहे? ती सुखी तरी आहे का? आणि सुखी आहे तर मला तिचा पत्ता तरी दे. तिला मला फक्त एकदा पाहायचे आहे.
तो म्हणाला, तुझी राधा खूप आनंदात आहे. पण बाकी काहीच न सांगता गाडीवर बसून निघून गेला. त्याच्या गाडीच्या मागे अनिता धावत सुटली. अरे सांग रे माझी पोरगी कुठंय रे, सांग माझी मुलगी कुठंय, असं म्हणत म्हणत ती ओरडत होती. 8-10 दिवसांनी गावात कुजबूज सुरू झाली. अरे अरे, बिचारी राधिकाच्या चिंतेने अनिता मेली म्हणत होती. कोणी म्हणत होतं अपघाताने गेली, तर कोणी म्हणत होतं राधिकाची हाय खाल्ल्याने मेली, तर कुणी काहीही म्हणायचं. बिचारी कष्टाच्या वेदनेतून मुक्त झाली. तिचा मृत्यू गावाला हळहळून टाकले. अनिताच्या कष्टाच्या वेदनातून सुटका मिळाल्याचे समाधान झाले आणि सगळ्यांच्या डोळ्यात अनितासाठी पाणी होतं. कारण अनितासारखी निर्व्यसनी आणि प्रामाणिक कुठेच नव्हती. त्या मायलेकीची कहाणी इतकी हृदयस्पर्शी होती की गावातल्या प्रत्येकजण त्यांच्याकडून व्यक्त करत होते.